हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज मी डीमार्टला गेले होते दुपारनंतर. आता पाणी आलं आहे, संध्याकाळी 7 वाजले आणि प्रांजलला चालू आहे. प्रांजल बोलतीये मिसनी सांगितलंय 2 टाइम ब्रश करायचं. प्रांजल, सकाळी केलं ना तर झोपायच्या अगोदर करायचं असतं. आता बघा प्रांजल करते 7 वाजता ब्रश. चल लावायला झाकण लाव. पाणी आलंय आणि प्रांजलचं चालू आहे ब्रश करायचं. आता मी बनवणार आहे चहा. तर डीमार्टमधून काय काय सामान आणले ते तुम्हाला पहिले दाखवते, मग पुढं कामाला जाऊया. मग मी सगळं सामान ठेवणार, चहा बनवणार. तर पहिले काय आणले, सम्राट बेसन पीठ आणले आणि पापड आणले, लिज्जत पापड. अजून पापड बनवायला टाईम आहे, त्यामुळे म्हटलं थोडेसे पापड आणले. प्रांजलसाठी मॅगी आणली आहे, बिस्किट आणलेत, गरम मसाला, हे पण बिस्किट आहे गुड डे बिस्किट, जिरा पावडर, टाटा नमक आणले 2 किलो, धन्या पावडर आणले 200 ग्रॅमचं, विम जेल आणले, टोमॅटो सॉस, अजून बिस्किट आणले क्रॅक जॅक. आज नवीन घरामध्ये पहिल्यांदा सामान भरले. सामान भरायचंच होतं. आत्यासोबत रियासोबत गेले होते मी सामान आणायला, तिने पण आणलं, मी पण आणलं. सोसायटी चहा पावडर, त्यानंतर मसूर डाळ, ओवा आणलाय ओवा, त्याच्यानंतर प्रांजलसाठी जाम आणलाय. प्रांजलला लय आवडतं जाम. हं, पहिले बोलले मम्मा जाम घे. तीळ आणलेले आहेत, पांढरे तीळ, मिरची पावडर. वहिनीने सांगितली होती मला मिरची पावडर द्या, पण मला काही जमलंच नाही जायला. जिरे आणलेत. त्यानंतर आणले उडद डाळ. उडदाळीचे वडे वगैरे छान लागतात, आमच्या घरात खूप आवडतात.
दाखव. गरम मसाला आहे तो, गरम मसाला.
गरम मसाला.
हां, दात घासून झाले. हां, तांदूळ आणले.
साखर.
आणि याच्यात आहे 5 किलो साखर.
साखर.
असं झालं आमचं काही डीमार्ट शॉपिंग.
आणि
डीमार्टला गेल्यावरती हां, तुझं तर काढू नको ते, तसंच जाळीसोबत दाखव. चोकोज आणले प्रांजलसाठी. प्रांजल, दाखव चोकोज.
थांब, त्याच्याबरोबर काय काय?
अगं, तसंच राहू दे ग.
थांब, तुला का ते? थांब, ते ठेवायचं, थांब.
मी नाही दाखवणार मग.
थांब.
जाऊ दे, जाऊ दे.
हा.
अगं, इकडं दे ना, नीट दाखव ना.
एवढे चोको.
चोको सामान. आज आणलंय किराणा सामान. तर आता पुढचं, हां, चोकोज दाखवले ना. चोकोज प्रांजलला लय आवडतात चोकोज. तर रिया आणि मी, आम्ही दोघीजणी गेलो होतो डीमार्टला. उद्या पण सुट्टी आहे प्रांजलच्या पप्पांना, पण उद्या पण बरेच काम आहे त्यांच्या पाठीमागे. त्याच्यामुळे म्हटलं चला, तिला पण जायचं होतं, म्हटलं चला आपण दोघी पण जाऊ. तर आम्ही दोघी जाऊन आलो. तिने पण सामान आणलं, मी पण आणलं. आता हे सगळं डब्बे घासलेले आहेत, सगळं डब्यांमध्ये काढायचं आणि चहा बनवायचं. तर आता पहिले मी चहा बनवून घेते.